नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये की असे एकवीस नियम आपण आपल्या आयुष्याबद्दल जाणून घेणार आहोत की चलाखपणा तेरा मिनिटाचे काही एकवीस नियम जे आपले आयुष्य सुंदर होईल आणि दुसऱ्याला आपण ओळखू शकतो असे काही नियम आहेत या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे. तरी हे नियम जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण ऐका, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आणि या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून जे आम्ही व्हिडिओ पाठवेल ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग कोणते नियम आहेत ते पुढीलप्रमाणे पाहूया. बोलण्याची कला ही एखाद्या जादूपेक्षा कमी नाही. बोलण्याने आपण जगसुद्धा जिंकू शकतो. ज्ञानाने, शब्दाने जादूगारसुद्धा माणसाचा हा हुशार असतो आणि माणूस हा ज्ञानी व्यक्तीला देखील आपल्या प्रभावाखाली आणू शकतो. आजकालच्या काळामध्ये प्रत्येक व्यक्ती आपल्या स्वार्थी साधण्यासाठी जवळ येत असतो. असे लोक फक्त आपल्याला बोलण्याने आपलं काम काढून घेतात आणि स्वार्थ साधून मोकळे होतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चालाखीचे एकवीस नियम सांगणार आहे, जे तुम्हाला अत्यंत उपयोगी पडणार आहेत. तुम्ही विश्वास नसेल तर फक्त तिसऱ्या नियमापर्यंत हा व्हिडिओ ऐका आणि तुमची खात्री पटेल. त्यानंतर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याशिवाय सोडणार नाही, ही आम्हाला संपूर्ण गॅरंटी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. क्रमांक एक, कमजोरी. आपल्यावरती कितीही वाईट वेळ आली तरी आपण आपली कमजोरी कोणालाही सांगू नका. आपल्या आयुष्यात असे काही लोक असतात की ज्यांच्यावर आपण स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवून आपल्या कमजोरी बाजूला आणि आपले सिक्रेट सगळे सांगून बसतो. जर तुम्हाला असं करत असाल तर ही तुम्ही सर्वात मोठी तर तुम्ही अडचणीतसुद्धा सापडू शकता, कारण तीच व्यक्ती पुढे चालून तुमचा शत्रू देखील बनू शकते. तुम्ही एकमेकांच्या विरोधात असाल तर तुमच्या या सगळ्या गोष्टी ती व्यक्ती फायदा उचलू शकते. आपल्या कमजोर बाजूसुद्धा आपल्यापर्यंतच ठेवाव्यात, त्या उघडपणे कोणाला सांगणं म्हणजे आपला मूर्खपणा ठरू शकतो. क्रमांक दोन, आत्मसन्मान, सेल्फ रिस्पेक्ट. जर कोणी तुम्हाला तुमचा आत्मसन्मान बाजूला ठेवा असे म्हणत असेल म्हणजेच तुम्ही चुकीचं आहे असं कोणी ठरवत असेल, कारण एकेवेळी असे येते की लोक तुम्हाला तेथून दबवायला बघतात आणि तुमचा अधिकार काढून घ्यायला बघतात. तुमचा अधिकार असेल म्हणून खड्ड्यात गेली जगदुनिया आणि लोक सगळ्यात अगोदर आपला सेल्फ रिस्पेक्ट, आत्मसन्मान, प्रामाणिकपणा जास्त कुणासमोर झुकून तुम्हाला गुलाम बनवू शकता. क्रमांक तीन, योग्य शब्द, राईट वर्ड. या जगात सगळ्यात शक्तिशाली हत्यार आहे म्हणजे शब्द. ते तुम्ही लिहिलेले शब्द असतील असे नाही, तर ते तुमच्या तोंडातून निघाले शब्दसुद्धा असू शकतात. योग्य वेळी योग्य शब्द वापरणे हे तुमची एक कला आहे. योग्य वेळी योग्य शब्द वापरले तर तुमची बरीचशी कामे सोपी देखील होणार आहेत. योग्य शब्दांची किंमत त्या व्यक्तीला जास्त प्रकारे माहीत असते. ज्यांना शब्दात जाहिरात द्यायची असते, कमी आणि सोप्या शब्दात बोलायला शिका. शब्दाप्रमाणे तुमचे वाक्य देखील सोपे असायला हवे. आपले शब्द समोरच्या व्यक्तीला समजायला हवेत. बऱ्याच वेळेस लोक आपण किती स्मरणात आहोत हे दाखवण्यासाठी असे शब्द वापरतात जे समोरच्याला समजत नाहीत. बोला राजासारखं आणि काम करा गुलामासारखं. मेहनत करा मजदुरासारखी आणि आपला ॲटिट्यूड ठेवा बादशासारखा रुबाब ठेवा. क्रमांक चार, सेल्फिश. तुमच्या डोक्यातून एक गोष्ट काढून टाका की कलियुग स्वार्थाशिवाय कोणी तुमच्या जवळ येत नाही. एक चालाख व्यक्ती ही फार लवकर गोष्ट समजून घेतो आणि याच गोष्टीचा फायदासुद्धा घेतात, आपले काम काढून घेतात. तेव्हा आपण तुम्ही समोरच्याकडून काही कामे करून घेता, काही मोबदला न देता, तेव्हा तो समोरचे काम करेल अशी आपण खात्री देऊ शकत नाही. पण तुम्हाला समोरच्याला कामाबद्दल काही देण्याची आमिष दाखवलं तर तुमचं तो काम लवकर करून देईल. या जगात तुमच्या कुटुंबाशिवाय कोणीही तुमचा स्वार्थी असल्याशिवाय पणा घेणार नाही आणि आपल्या कुटुंबाशिवाय आपल्यावर प्रेम करणारीसुद्धा व्यक्ती दुसरी नसते, हे नेहमी लक्षात ठेवा. क्रमांक पाच, नकारात्मक प्रश्न. कोणी तुम्हाला नकारात्मक प्रश्न विचारत असेल, नकारात्मक बोलत असेल तर तुम्ही लगेच चिडून रिॲक्ट करू नका. तुम्ही एखाद्याला चिडून बोलत असाल तर तुमच्याकडे त्या प्रश्नाचे उत्तर नाही असा याचा अर्थ होऊ शकतो. चिडून तुम्ही प्रश्न बदलण्याचा प्रयत्न करत आहात असा याचा अर्थ होतो. आपण थंड डोक्याने शांत विचार करून चालाखीने उत्तर देणे हे योग्य आहे, कारण लोकांनी तुमचा मजाक उडवण्या अगोदर शंभर वेळेस विचार करायला हवा.
क्रमांक सहा, ज्या माणसाचा स्वतःवरती संयम नाही त्या माणसावरती अनेक प्रसंग येतात, अनेक ठिकाणी नुकसान सहन करावे लागते. म्हणून कुठल्याही काम करत असताना त्या कामाचा फायदा तोटा याचा विचार करून मगच निर्णय घ्यावा. बहुतेक वेळेस लोक तुमच्यावरती प्रेशर आणतात की तुम्ही लवकर निर्णय द्यावा आणि तुम्ही प्रेशरमध्ये येऊन चुकीचा निर्णय बदलू घेता बदलून बसता आणि तुमचं नुकसान करून घेता. म्हणून संयम ठेवून निर्णय घ्यायला हवा. क्रमांक सात, टॉपिक झोन. कुठल्याही मुद्द्यावर, कुठल्याही टॉपिकवर चर्चा करण्या अगोदर तुम्ही समोरच्या व्यक्तीचा अभ्यास करायला हवा. कुठल्या मुद्द्यावरती चर्चा चालू आहे याचा अभ्यास करा आणि मगच तुम्ही त्यावरती चर्चा करा. नाहीतर बोलण्या अगोदर तुम्हाला त्या मुद्द्यांचा विचार करायला वेळ मिळणार नाही. तुम्हाला त्या मुद्द्यावरती धरून बोलता आले पाहिजे. क्रमांक आठ, आत्मविश्वास. जर तुम्ही खोटंही आत्मविश्वासाने बोलत असाल तर लोकांना खरं वाटतं आणि जर तुम्ही खरं बोलत असाल तरी तुमच्या बोलण्यामध्ये कॉन्फिडन्स, आत्मविश्वास नसेल तर ते लोकांना खोटं वाटते. आपल्याला बोलण्यात आत्मविश्वास वाढवायला हवा तर लोक आपलं बोलणं ऐकतील. क्रमांक नऊ, कमी बोला. मुद्द्यावर मी माझ्या बऱ्याचशाच व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेले आहे, तुम्हाला सांगितले आहे. त्याचप्रमाणे जास्त बोलणे म्हणजे आपल्या शब्दाची किंमत कमी करून घेणे. आपली किंमत कमी होऊ शकते, म्हणून आपण मुद्देसूद कमी बोलावे. क्रमांक दहा, आईज कॉन्टॅक्ट. नजरेला नजर देऊन बोला. बराच वेळ समोरचा बोलत असताना तुम्ही इकडे तिकडे बघता तेव्हा समोरच्या व्यक्तीला वाटते की तुम्ही त्याला इग्नोर करत आहात, तुम्ही त्याचं बोलणं लक्ष देऊन ऐकत नाही. म्हणून कोणाशीही बोलताना त्या व्यक्तीच्या नजरेला नजर देऊन बोलले पाहिजे. क्रमांक अकरा, तोंडाने कटू ते मनाने साफ आणि तोंडाने गोड ते मनाने साफ. तोंडाने गोड असणारे तुम्हाला गोड बोलून त्याचा स्वार्थ साधून घेतात. म्हणून प्रामाणिकपेक्षा जास्त गोड बोलणाऱ्यावरती लोक विश्वास ठेवू ठेवतात, पण असे करू नये. त्याची आपण शहानिशा करायची आहे. क्रमांक बारा, जलद आणि स्थिर विचार. एका राजाने आपल्या सगळ्या सल्लागारांना एक हजार सोन्याची नाणी दिली आणि त्यांना एक अट घातली की ही नाणी खर्च करताना माझा चेहरा बघून खर्च करायचा आणि दुसरी अट, पुढे सात दिवस मी तुम्हाला भेटणार नाही. सात दिवसानंतर ज्याची नाणी खर्च झालेली असेल त्याला मी मंत्रिमंडळात चांगले पद देणार आणि पाच हजार सोन्याची नाणे देईन. सात दिवसानंतर सगळे सल्लागार राज्यात आले.
आणि राजाला भेटू लागले. सगळ्यांनी हेच सांगितले की राजा, नाणी खर्च झाली नाहीत, कारण तुम्ही दिसलेच नाही. तुमच्या अटीनुसार आम्ही ते करू शकलो नाही. त्यातला एक सल्लागार म्हणाला, राजा, मी माझी सगळी नाणी खर्च करून आलो आणि तुमच्या अटीनुसार. राजाने आश्चर्याने विचारले, कसे? सल्लागार म्हणाला सल्लागार म्हणाला, प्रत्येक नाणं खर्च करताना मी तुमच्या नाण्याकडे बघत होतो आणि मग ते देत होतो, कारण आपल्या राज्याच्या प्रत्येक नाण्यावरती तुमचं चित्र आहे. प्रश्न हा नाही तुम्ही कुठल्या परिस्थितीत कसा विचार करता, प्रश्न हा आहे की तुम्ही किती कठीण परिस्थितीमध्ये किती जलद आणि स्थिर विचार करू शकता. कधीकधी आपण अशा परिस्थितीमध्ये अडकतो की त्या परिस्थितीतून निघणं कठीण असते आपल्याला वाटत असते आणि तेव्हा त्यातून बाहेर आपण निघतो तेव्हा त्याच अडचणी आपल्याला सोप्या वाटू लागतात. पर्याय तेरा, पायाला लागलेली ठेच सांभाळून चालायला शिका आणि मनाला लागलेली ठेच जबाबदारीने आपल्याला जगायला शिकवते. पण आपण काही लोक ठेच लागूनसुद्धा सुधारत नाहीत. एकदा लागलेली ठेच त्यातून आपण काहीतरी धडा शिकायला हवा आणि पुढे चालाखीने वागायला हवे. पर्याय क्रमांक चौदा, मतलब. या जगामध्ये मतलब हा शब्द खूप वजनदार आहे. एकदा मतलब निघून गेला की चांगल्या चांगल्या माणसांचे सुद्धा नाती तुटायला सुरुवात होते, माणूस दूर व्हायला सुरुवात होते. मतलब आहे तोपर्यंत सगळे जवळ राहतात. म्हणून आपल्या चलाखीने लोकांना बांधून ठेवावे. लोकांना त्याचा मतलब दाखवून त्यांच्यावरती विश्वासावर आपण अवलंबून आहे असे दाखवण्याचे काही लोकांना जमत असते. लोक तुमच्यापासून दूर जाणार नाहीत. एकदा एका ज्योतिषाने राजाला सांगितले की दहा दिवसानंतर राणी मरणार आहे आणि झालेही तसेच. दहा दिवसानंतर राणी मरण पावली. राजाला संशय आला की ज्योतिषाने त्याची गोष्ट खरी करण्यासाठी राणीला मारले असावे. ज्योतिषी आपल्यासाठी अडचण येऊ नये म्हणून राजाने त्याला मारण्याचा निर्णय घेतला. त्याला मारण्याअगोदर राजाने ज्योतिषाला विचारले, तू ज्योतिषी आहे ना, चल मग सांग तुझा मृत्यू कधी आहे? ज्योतिषाने चालाखीने उत्तर दिले की तुमच्या मृत्यूच्या ठीक दोन दिवसा अगोदर माझा मृत्यू आहे. आणि राजा घाबरला की जर ज्योतिषाला मारले तर आपण सुद्धा दोन दिवसानंतर मरणार आहोत. या उत्तरामुळे राजाने त्या ज्योतिषाला सोडून देण्याचा निर्णय घेतला. लोकांना आपल्यावर असं निर्भर ठेवायला शिका की लोक आपल्यासोबत वाईट कधीच वागणार नाहीत.
क्रमांक पंधरा, काही ध्येय नाही. ज्यांच्या आयुष्यामध्ये काही ध्येय नाही अशा लोकांसोबत कधीही बोलणे, विश्वास ठेवू नका. ही गोष्ट तुम्हाला खटकू शकते, पण हे खरं आहे. जसे एखाद्याला चोरासोबत तुम्ही बसाल तर दुसरा चोरसुद्धा अडचणीत येणार आहे. त्याचबरोबर प्रकारे त्या व्यक्तीला आयुष्यामध्ये काहीही ध्येय नाहीत, गोल नाहीत, त्या व्यक्तीसोबत राहू नका. तुम्हाला तुमचे ध्येय आधी निश्चित करायचे आहे आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी आपण अशा व्यक्तीसोबत राहायला शिका की त्यांच्याबरोबर आपलीसुद्धा प्रगती होईल आणि आपण शिकत राहणार आहोत, म्हणजेच आपण आपल्या जीवनामध्ये यशस्वी होऊ. क्रमांक सोळा, मनाने नाही डोक्याने विचार करून निर्णय घ्या. जी व्यक्ती डोक्याने नाही मनाने इमोशनल भावनिक होऊन विचार करते त्या व्यक्तीला लोक सहज मूर्ख बनवतात आणि आपण आपला स्वार्थ साधून घेतात. म्हणून आपले निर्णय आपण मनाने कमी आणि डोक्याने जास्त वि निर्णय घ्यायचे आहेत. क्रमांक सतरा, विश्वास. खोटं बोलून काही काळासाठी लोकांचं लक्ष तुमच्याकडे तुम्हाला आकर्षित करू शकता आणि मान मिळवू शकता, पण जेव्हा हे खरं उघड झालं तेव्हा तुमचा मान हा कचऱ्याच्या डब्यात जाईल. तुमची खोटी शान ही काचेसारखी असणार. खरा दगडसुद्धा खऱ्याचा दगड त्यावर पडला की तो फुटणार. म्हणून जे लोक बोलायचे आहे ते खरं बोला आणि खरं बोलण्यावरून लोकांचा विश्वास मिळवा, जो की कायमस्वरूपी तुमच्यासोबत राहणार आहे. क्रमांक अठरा, स्वतःलाच जास्त हुशार समजू नका. नेहमी दुसऱ्यांच्या गोष्टी लक्ष देऊन ऐका. कधीही हा गैरसमज ठेवू नका की जगात फक्त तुम्ही एकटेच हुशार आहात. स्वतःला इतकं हुशार समजू नका की तुमच्या या हुशारीच्या अहंकारात कोणी तिसरा येऊन तुम्हाला मूर्खात काढेल. क्रमांक नऊ, वेळ आणि मान. तुम्ही एखाद्याला प्रमाणापेक्षा तुमचा जवळ आणि मान देत असाल तर समोरच्या दृष्टीने तुम्ही रिकामटेकडे आणि बेकार आहात. त्यांच्या लेखी तुमची किंमत कवडी मोलाची आहे. म्हणून समोरच्याला तेवढा वेळ आणि मान द्या की त्याची लायकी आहे. क्रमांक वीस, स्वतःला कायम मजबूत दाखवा. एखाद्याला साप विषारी असला तरी तो फणा काढणारच आणि फणा काढणं काही सोडत नाही आणि समोरच्याला ओळखायला येत नाही की तो विषारी आहे की नाही. लक्षात ठेवा, कधीही सरळ राहू नका की जोनी कोणी येईल आणि तोडून जाईल. जंगलातील सगळ्यात सरळ आणि उंच झाड अगोदर कापली जातात. म्हणून चुकीच्या लोकांसमोर तुम्ही नेहमी स्वतःला विषारी आहात हे दाखवा. क्रमांक एकवीस, लोकांना त्यांच्या जाळ्यात अडकवा. एका चित्रपटात जेव्हा एक व्यक्ती राजाला भेटायला जातो तेव्हा त्या व्यक्तीला शिपाई दारात अडवतात आणि त्याला म्हणतात की आतमध्ये तुला जे बक्षीस मिळणार आहे त्यात तुला माझा अर्धा हिस्सा द्यायला हवा. तो व्यक्ती आतमध्ये जातो आणि राजाला म्हणतो, मला बांबूचे शंभर फटके मारा. त्याची ही विचित्र मागणी ऐकून राजा त्याला विचारतो, पण का? तेव्हा तो व्यक्ती म्हणतो की तुमच्या शिपायाने मला एकाच अटीवर आत सोडले आहे की आतमध्ये मला जे बक्षीस मिळेल त्याचा अर्धा हिस्सा त्याला द्यायचा आहे. हे ऐकून राजाला राग आला आणि त्याला शंभर फटके हे शिपायाला दिले. लक्षात ठेवा की लोकांनी चालाखीने तुमच्यावरती जाळ्यात अडकवले तर कधी दुसऱ्यासोबत वाईट करू नका आणि स्वतःसोबत वाईट करून करूनही देऊ नका. तर हे होते एकवीस नियम. हे नियम तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही चांगली माहिती मिळेल. तुम्ही या चॅनलवरती असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.